ओम गं गणपतये नमः. गणपती स्तोत्र हे मूळ संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचा marathi अनुवादही केलेला आहे, उपलब्ध आहे ओवीबद्ध. तर आपण हे समजून घेऊया. गणपती अथर्वशीर्ष आपण पाहिलेलं आहे, 3 भागात व्हिडिओही त्याची उपलब्ध आहे. त्यानंतर आता गणपती स्तोत्र आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण हे छोटंसं आहे, 8 श्लोकांचं आहे आणि त्याचा मराठीत अर्थ आहे. बहुतांशी तुम्ही मराठीत ऐकलेला असेल किंवा तुम्ही संस्कृतमध्येही ऐकलेला असेल, पण आता त्याचा अर्थ आपण समजून घेणार आहोत, कारण marathi शब्दांचाही अर्थ आपल्याला बोध होत नाही. बऱ्याचदा एक कनेक्शन सापडत नाही एका श्लोकाचा दुसऱ्या श्लोकाशी किंवा एका ओवीचा दुसऱ्या ओवीशी. तर पूर्ण अर्थ समजण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती स्तोत्र पहिला श्लोक. प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुः कामार्थसिद्धये. याचा मराठीत भाषांतर केलंय, ट्रान्सलेट असं केलेलं आहे की साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरतो नित्य आयुः कामार्थ साधती. याचा पहिल्या श्लोकाचा या अर्थ असा आहे की नारद म्हणत आहेत, पार्वती नंदन गणेशाला, श्री गणेशाला म्हणजे पार्वतीच्या मुलाला जो गणपती आहे त्याला नतमस्तक व्हा असं नारदजी आपल्याला सांगत आहेत. आणि मग तुमच्या जीवनातील इच्छा आणि अर्थाच्या पूर्ततेसाठी, अर्थ म्हणजे पैसा, संपत्ती याच्या पूर्तीसाठी, पुरवठ्यासाठी दररोज श्री गणपतीचे स्मरण करा असं पहिला श्लोक नारद मुनी सांगतायत. यानंतर दुसरा श्लोक आहे. इथून मुख्य गणपतीचे 12 नावं सुरू होत आहेत. मुख्य स्तोत्र इथून सुरू होत आहे. दुसरा श्लोक असा आहे, प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं. याचा मराठीत भाषांतरित केलेला ओवीबद्ध अनुवाद असा आहे की प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्णपिंगाक्ष, चौथे गजवक्त्रते. तर या दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा आहे की पहिलं नाव वक्रतुंड, दुसरं एकदंत, तिसरं नाव कृष्णपिंगाक्ष आणि चौथं नाव गजवक्र आहे. म्हणजे वक्रतुंड म्हणजे वाकलेला चेहरा असलेला आहे तू, एकदंत म्हणजे एकच दात असलेला असा आहेस तू, कृष्णपिंगाक्ष याचा अर्थ कृष्ण म्हणजे काळा आणि पिंग म्हणजे तपकिरी, पिवळसर तपकिरी, असं अक्ष म्हणजे डोळे, काळे तपकिरी असे डोळे असलेला आहेस तू, गजवक्र म्हणजे हत्तीचा चेहरा असलेला आहेस तू, असं गणपतीच्या रूपाचं वर्णन या दुसऱ्या श्लोकात केलेलं आहे. आणि हे वर्णन करताना चार नावं घेतलेले आहे, 12 नावांपैकी पहिले चार, की पहिलं नाव आहे वक्रतुंड म्हणजे वाकलेला चेहरा किंवा वाकडा चेहरा, दुसरं नाव आहे एकदंत, एक दात असलेला, तिसरं नाव आहे कृष्णपिंगाक्ष म्हणजे काळे तपकिरी डोळे असलेला, आणि चौथं नाव आहे गजवक्र म्हणजे हत्तीचा चेहरा असलेला. आता आपण तिसरा श्लोक समजून घेऊया. तिसरा श्लोक असा आहे संस्कृतमध्ये, लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटं एव च सप्तमं विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णं तथाष्टकम. याचा मराठीत अनुवाद ट्रान्सलेट असा आहे केलेला. पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते. तर पुढचे चार नावं सांगितले गेले आहे. पहिले चार आपण दुसऱ्या श्लोकात पाहिली आणि त्यानंतरचे चार नावं आता इथे तिसऱ्या श्लोकात आहेत. याचा अर्थ असा आहे की पाचवं नाव तुझं लंबोदर आहे, सहावं नाव विकट आहे, सातवं नाव विघ्नराजेंद्र आहे आणि आठवं नाव धूम्रवर्ण आहे. हे गणपतीचे पुढचे चार नाव आहेत. 5 नंबर, 6 नंबर, सातवा आणि आठवा नंबर. तर लंबोदर असं नाव आहे पाचवं, म्हणजे मोठा पोट असलेला जो आहे तो गणपती. आणि सहावं नाव आहे विकट, विकट म्हणजे विराट, खूप मोठा असा जो आहे तो. आणि सातवं नाव आहे विघ्नराजेंद्र. विघ्नराजेंद्र म्हणजे विघ्नांना जिंकणारा, नष्ट करणारा राजा, अडथळ्यांना दूर करणारा राजा. आणि धूम्रवर्ण असं आठवं नाव आहे. धूम्र म्हणजे एक प्रकारे ग्रे कलर, शुभ्र नाही तो, धूम्र आहे म्हणजे धुरकट असा, राखाडी रंगाजवळ जाणारा, ग्रेश कलर असा रंगाचा तो आहे धूम्रवर्ण. वर्ण म्हणजे रंग, म्हणजे त्याच्या अंगाचा रंग, अथर्वशीर्षात त्याचा रक्तवर्ण आहे, पण तो त्याच वेळेस धूम्रवर्णही आहे. म्हणजे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहताना तो वेगवेगळ्या रंगांनी शोभून दिसतो. त्याचा असा एकच रंग असा आपण फिक्स नाही म्हणू शकत त्याच्या कांतीचा. त्या कांतीचा जो प्रभाव दिसते आहे, तो जे तेज दिसत आहे, त्यातून जे वर्णन समोर येत आहेत वेगवेगळ्या स्तोत्रांमध्ये, श्लोकांमध्ये, ते थोडेफार एकमेकांपासून वेगळे वर्णन केलेले वाटतात, पण ते एकच गोष्ट आहे आणि त्याला थोडं वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या प्रकाशाच्या कॉम्बिनेशन्समध्ये आणि वेगवेगळ्या मूडमध्ये गणपतीचं रूप भक्तांनी अनुभवलेलं आहे, संतांनी अनुभवलेलं आहे किंवा ऋषींनी, योगींनी अनुभवलेलं आहे त्यांच्या ध्यानामध्ये, तर ते ते वर्णन केलेलं आहे. तर हा तिसऱ्या श्लोकाचा अर्थ एवढाच आहे की तुझं पाचवं नाव लंबोदर आहे, सहावं नाव विकट आहे, सातवं विघ्नराजेंद्र आहे आणि आठवं धूम्रवर्ण म्हणजे राखाडी रंगाचा असा तू आहेस, हेच तुझं नाव आहे आठवं. यानंतरचा चौथा श्लोक आहे ज्यात उरलेले चार नावं आहेत, शेवटचे चार नावं 12 नावांपैकी. तर ते असे आहेत की तो श्लोक असा आहे चौथा की नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकं एकादशं गणपतीं द्वादशं तु गजाननम. म्हणजे तुझं नववं नाव भालचंद्र आहे, दहावं नाव विनायक आहे, 11वं गणपती आहे आणि 12वं गजानन आहे. आता या शब्दांचा काय अर्थ आहे? तर भालचंद्र म्हणजे ज्याच्या कपाळावर चंद्र शोभतो. भाल म्हणजे कपाळ किंवा मस्तकाचा वरचा भाग आणि त्याच्यावर कोण शोभतंय तर चंद्र शोभतोय. जसं शंकराच्या डोक्यावर चंद्र आहे तसा गणपतीच्याही मस्तकावर, कपाळावर चंद्रकोर, चंद्रप्रभा उजळत आहे, शोभते आहे, म्हणून त्याचं नाव भालचंद्र आहे. दहावं नाव आहे गणपतीचं विनायक, म्हणजे विशेष नायक, जो मुख्य हिरो आहे असा, नायक म्हणजे हिरो. आणि 11वं नाव आहे गणपती, जे शिवगण आहेत, शंकराचे गण आहेत किंवा वेगवेगळे गण असतात, तर त्या गणांचा जो मुख्य सेनापती आहे तो गणपती असतो, म्हणून गणपतीचं नाव हे गणपती म्हणजे गणांचा अधिपती किंवा मुख्य सरदार सेनापती आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि 12वं शेवटचं नाव आहे गजानन. गजानन म्हणजे गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे मुख, चेहरा. गजानन म्हणजे हत्तीचा चेहरा असलेला. म्हणजे या श्लोकाचा अर्थ असा आहे की तुझं नववं नाव भालचंद्र, दहावं विनायक, 11वे गणपती आणि 12वं गजानन आहे. याचा श्लोकाचा marathi ट्रान्सलेशन शब्दशः असं होतं, ओवीबद्ध केलेलं की नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. तर असे हे 12 नावं आहेत. आणि 12 नावं हे श्लोक क्रमांक 2, 3 आणि 4 या 3 श्लोकात सांगितलेले आहे. आणि आता हे गणपती स्तोत्र म्हणजे हे फक्त 12 नावांचा जो उच्चार आहे हेच गणपती स्तोत्र आहे. म्हणजे यातले हे जे 3 श्लोक आहेत, श्लोक क्रमांक 2, 3 आणि 4, हेच गणपती स्तोत्राचा मुख्य भाग आहे. आणि यानंतर आता या स्तोत्राचं महत्त्व, त्याचे काही नियम आणि त्याचं काही फळ सांगितलं जात आहे की हे स्तोत्र म्हटल्याने काय फळ, कोणाला काय फळ मिळेल, काय लाभ होईल आणि हे कधी करायला पाहिजे, कधी म्हटलं पाहिजे आणि त्याच्याने काय फरक पडतो आपल्या आयुष्यात, हे सांगितलेलं आहे पुढच्या काही श्लोकांमध्ये. तर हा त्याच्यावरच आधारित हा सहावा श्लोक आहे, पाचवा श्लोक आहे, माफ करा, पाचवा श्लोक आहे. द्वादश एतानि नामानि त्रिसंध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. म्हणजे द्वादश एतानि म्हणजे हे 12 नावं, जो मनुष्य या 12 नावांचा तीनही संध्या म्हणजे तीन काळामध्ये, सकाळी, मध्यरात्री आणि संध्याकाळी, म्हणजे दिवस उजाडतो सकाळ होते आणि दिवस मावळतो तेव्हा संध्याकाळ होते, आणि त्यानंतर जी मध्यरात्र असते त्या मध्यरात्रीच्या समयात सकाळ, संध्याकाळ आणि मध्यरात्र या तिन्ही काळात जो पठण करतो म्हणजे वाचन करतो, वाचतो, चिंतन करतो, अभ्यास करतो, या गणपती स्तोत्राच्या या 12 नावांचा उल्लेख करतो, आठवतो, अशा व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा त्रास होण्याची भीती नसते. अशा रीतीने केलेले स्मरण हे सर्व प्रकारची सिद्धी देते, असं सर्व सिद्धिकरम प्रभो असं म्हटलेलं आहे. आणि यानंतर आहे सहावा श्लोक. पण पाचव्या श्लोकाचा आपण marathi ट्रान्सलेशन ऐकूया. काव्यबद्ध असं आहे की देवनावे अशी 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. असं त्याचा अर्थ मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेला आहे, जो आपण आत्ता समजून घेतला. त्यानंतर सहावा श्लोक आहे, विद्यार्थी लभते विद्याम धनार्थी लभते धनम पुत्रार्थी लभते पुत्रान मोक्षार्थी लभते गतिम. आता याचा मराठीत ट्रान्सलेटेड अनुवाद आपण असं म्हणूया, तो असा आहे ओवीबद्ध की विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. म्हणजेच याचा आपण आपल्या भाषेत समजण्यासाठी अर्थ असा लावला की याद्वारे याचा अर्थ असा आहे की या गणपतीच्या स्तोत्राच्या किंवा 12 नावांच्या उच्चाराचा फायदा असा होणार आहे की यामुळे एक जो विद्यार्थी असेल कोणत्याही क्षेत्रात ज्याला विद्या प्राप्त करायची आहे, ज्ञान प्राप्त करायचं आहे, त्याला विद्या मिळेल. धनार्थी आहे, धनार्थी म्हणजे ज्याला संपत्ती हवी आहे, पैसा अडका हवा आहे, तर त्याला ती संपत्ती मिळेल. आणि पुत्रार्थी जो आहे म्हणजे ज्याला पुत्राची इच्छा आहे, पुत्र म्हणजे अपत्य होण्याची, पुत्र असो अथवा पुत्री, मुलगा असो अथवा मुलगी, ज्याला मूल हवा आहे त्याची मूल होण्याची इच्छा पूर्ण होईल, त्याला मूल होईल या स्तोत्राच्या पठणाने 12 नावांनी. आणि मुमुक्षुला मोक्ष मिळेल. मुमुक्षु म्हणजे जो ज्याला प्रश्न पडलेत आयुष्याबद्दल, संसाराबद्दल, देवाबद्दल, स्वतःच्या अस्तित्वाबद्दल, जो आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला तो त्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतोय जो गुरु दाखवत आहे आणि त्याला ते कदाचित अवघड जात आहे, तो कन्फ्यूज आहे वगैरे वगैरे, किंवा तो विश्वास ठेवून चालण्याचा प्रयत्न करतो, उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर अशी जी अवस्था असते मनुष्याची, अध्यात्माच्या मार्गाकडे जो चालायला निघालेला असतो, तर तो असतो मुमुक्षू, म्हणजे मोक्षाचा शोध घेणारा, मुक्तीचा शोध घेणारा. त्याला मोक्ष म्हणजेच मुक्ती मिळेल, म्हणजेच त्याला खरं ज्ञान मिळेल आणि त्यातून त्याला आनंद तत्वात राहता येईल, त्याला कधी कोणता त्रास होणार नाही. आणि असा याचा अर्थ आहे. आणि यानंतर शेवटचे दोन श्लोक उरलेले आहेत. सातवा श्लोक असा आहे की जपेद गणपती स्तोत्रम षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. म्हणजे याचा अनुवाद असा आहे की मराठीतला, जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. आता विद्यार्थ्याला विद्या मिळते, धनार्थ्याला धन मिळतं, पुत्रार्थ्याला पुत्र मिळतं, मोक्ष पाहिजे असणाऱ्याला मोक्ष मिळतं. तर हे सगळं मिळतं. मग हे केव्हा मिळतं? तर त्याचा असं सांगितलं आहे या सातव्या श्लोकात अर्थ की जर कोणी या गणपती स्तोत्राचा जप केला तर त्याचे इच्छित परिणाम, अपेक्षित परिणाम, रिझल्ट कधी मिळतील? 6 महिन्यात मिळायला सुरुवात होईल. आणि 1 वर्ष जर तो हे गणपती स्तोत्र पूर्ण वेळ म्हणत असेल आणि या 12 नावांचा अर्थ समजून घेऊन तसं स्वरूप गणेशाचं पूजत असेल, मनामध्ये ध्यान करत असेल, तर 1 वर्षात त्याला पूर्ण सिद्धी प्राप्त होते. अपेक्षित असलेलं सगळं चांगलं कर्म त्याला त्याचे रिझल्ट्स मिळतात, यात शंका नाही, नात्र संशय असं म्हटलेलं आहे. आणि आठवा आणि शेवटचा श्लोक असा आहे की अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. म्हणजे या गणपती स्तोत्राचं शेवट इथे केलेला आहे, समारोप केलेला आहे की याचा आता अनुवाद आपण पाहूया. नारदांनी रचलेलं हे स्तोत्र जे मूळ संस्कृतमध्ये रचलेलं आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले, असा याचा आपण मराठीत अर्थ ऐकलेला आहे. याचा अर्थ आपल्याला समजण्यासाठी आहे की जो व्यक्ती हे लिहितो, गणपती अथर्वशीर्ष स्वतःच्या हातांनी लिहून काढतो आणि 8 ब्राह्मणांना म्हणजे 8 ज्ञानी लोकांना किंवा हुशार लोकांना, कोणत्याही क्षेत्रातले 8, ते आजच्या काळातले ब्राह्मणच समजावे, जे ब्रह्म जाणतात, जे सत्य जाणतात ते ब्राह्मण, तर असे जे कोणी सुशिक्षित आणि सुविद्य असे जे ज्ञानी तपस्वी आहेत, अशा 8 ब्राह्मणांना, ज्ञानीजनांना हे लिहिलेलं समर्पित करतो गणपती स्तोत्र, म्हणजे हे 12 नावं त्यांना देतो भेट म्हणून, तर गणेशाच्या कृपेने त्याला सर्व जगातील ज्ञान प्राप्त होते. आणि हे श्रीधर कवींनी गणपती अथर्वशीर्षाचा मराठीत ओवीबद्ध अर्थ काव्यबद्ध केलेला आहे. त्यामुळे शेवटच्या ओळीमध्ये मराठीच्या ट्रान्सलेशनमध्ये आपण असं ऐकलेलं आहे की श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. तर आता ही लाईन संस्कृतमध्ये नाही आहे, कारण संस्कृत नारदांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे तिथे लिहिलं गेलं आहे की इति श्री नारद पुराणे श्री संकटनाशन गणेश स्तोत्रम संपूर्णम. 8 श्लोकांनंतरची समारोपाची लाईन आहे. तर त्याचा अर्थ असा आहे की इति श्रीमद नारद पुराणे, इति श्री नारद पुराणे श्री संकटनाशन गणेश स्तोत्रम संपूर्णम. तर याचा marathi अर्थ आहे अशा प्रकारे श्री नारद पुराणात, नारद पुराण नावाचं एक 18 पुराणातलं पुराण आहे, तर त्या नारद पुराणात लिहिलेलं आहे नारदांनी हे गणपती स्तोत्र, आणि असं हे संकटनाशक स्तोत्र आहे. तर हे गणेश स्तोत्र जे संकटांचा नाश करतं हे आता इथे पूर्ण झालेलं आहे. आणि मराठीमध्ये शेवटी असं लिहिलंय की नारदांनी हे रचलेलं स्तोत्र पूर्ण झालेलं आहे आणि श्रीधराने मराठीत पठण्यासाठी, वाचण्यासाठी अनुवादित केलेलं आहे, ट्रान्सलेट केलेलं आहे. आणि हे सर्व असा याचा अर्थ आहे. तर आशा आहे की तुम्हाला हे गणपती स्तोत्र समजलं असेल. 8 श्लोकांचं छोटंसं गणपती स्तोत्र जे तुम्ही प्रणम्य शिरसा देवम गाण्याच्या माध्यमातून कधी ना कधी तुमच्या कानांवर पडलेलं असेल गणेशोत्सवात नक्कीच, किंवा साष्टांग नमन हे माझे हे तुमच्या वाचनात कुठेतरी आलेलंच असेल, पण आता त्याचा अर्थही तुम्हाला समजला आहे. तर तुमचं विशेष अभिनंदन की तुम्हाला एका आणखीन आपल्या marathi स्तोत्राचा किंवा संस्कृत मूळ स्तोत्राचा अर्थ व्यवस्थित समजण्यात थोडीफार मदत नक्कीच झालेली असेल. आणि तुम्हाला आता पुढच्या वेळेस कधीही गणपतीची स्तुती करताना किंवा हे स्तोत्र म्हणताना, शिकताना, शिकवताना किंवा कोणाला सांगताना, अगदी गणेशोत्सवात गणपती बसले घरी तेव्हा सुद्धा हे म्हणताना अथर्व शीर्षात चा अर्थ समजून घेताना जो आनंद आलेला आहे 3 व्हिडिओजमध्ये, तसा या व्हिडिओचा पासून सुद्धा तुम्हाला नक्कीच लाभ होईल अशी आशा आहे. goodreading चॅनलला SUBSCRIBE करा. व्हिडिओज कोणतेही तुम्हाला आवडले तर लाईक नक्की करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शन आहे आणि हे व्हिडिओ शेअर करा ज्यांना तुम्हाला वाटतं की तुमच्या घरात लहान मुलं आहेत किंवा तुमचे मित्रपरिवार आहे किंवा ज्यांना कोणाला याबद्दल जास्त माहिती नाही आहे किंवा अर्थ माहिती नाही आहे, तर त्यांना हे नक्कीच गोष्टी अशा शेअर करा. आपल्या चॅनलवर फक्त गणपतीच नाही तर इतरही देवी देवतांचे स्तोत्र, आरत्या उपलब्ध होत आहेत आणि पुढेही होत राहतील. आणि त्या व्यतिरिक्त वेगवेगळे छोटे मोठे धार्मिक पुस्तकं, विशेषतः पोथ्या, मराठीत रचलेल्या पोथ्या, त्यांचा अर्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. साई सच्चरित्र सध्या उपलब्ध होत आहे, झालेलं आहे. लवकरच इतरही ग्रंथ उपलब्ध होतील. आपण अर्थ डिस्कस करतोय, चर्चा करतोय आणि मला आशा आहे की आपण लवकरच लाईव्हमध्ये पण भेटूया. तोपर्यंत मी इथेच थांबतो. गणपती अथर्व शीर्ष आणि त्यानंतर गणपती स्तोत्र आपण समजलेलं आहे. यानंतर गणेश द्वादश स्तोत्र हे सुद्धा समजून घेऊया. गणेश द्वादश नाम, इथे सुद्धा 12 नावं आहेत. कदाचित यात काही नावं बदल झालेली आहेत, काही विशेष वेगळी नावं आलेली आहेत, पण हे सुद्धा गणपती स्तोत्र एवढंच महत्त्वाचं स्तोत्र आहे. गणपतीवर खूप स्तोत्र आहेत वेगवेगळी, पण माझ्याकडे जे काही उपलब्ध आहे आणि मला जेवढा अर्थ समजतोय तो मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. आणि तुम्हाला यात काही सुधारणा करायची असेल, माझ्या अर्थ सांगण्यात काही कुठे त्रुटी आढळली असेल तर इतर वाचकांसाठी, इतर श्रोत्यांसाठी, दर्शकांसाठी, व्ह्युअर्ससाठी तुम्ही नक्की मदत करा. तुमच्या ज्ञानाची भर पाडा, यामध्ये ज्ञानाचं दान द्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा. आपले 200 सबस्क्रायबर आता होत आहेत, याचा मला विशेष आनंद झालेला आहे. धन्यवाद. ओम गं गणपतये नमः.